नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. दावोसमध्ये सुमारे 9,31,000 कोटीच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. टोरेस कंपनी फसवणूक प्रकरणात ईडीची मोठी कारवाई, मुंबई जयपूरसह 10 ठिकाणी छापेमारी. सैफ अली खानवर हल्ला की तो त्याचा अभिनय, मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केली शंका. आणि सातारा शहरात मॉडिफाय बनवलेल्या 36 दुचाकी चालकांवर पोलिसांची कारवाई. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत विविध उद्योग समूह आणि बड्या कंपन्यांशी सुमारे 9,31,000 कोटी रुपये गुंतवणुकीचे सामंजस्य करार केलेत. आंतरराष्ट्रीय कंपन्यांसह देशभरातील कंपन्या राज्यात आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी इच्छुक असून ईज ऑफ डुईंग बिझनेसमुळे कंपन्यांची महाराष्ट्राला अधिक पसंती आहे, असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या चाकू हल्ल्याची खिल्ली उडवत मंत्री नितेश राणे यांनी शंका व्यक्त केली आहे. हल्लेखोर बांगलादेशीने सैफ अली खानच्या घरात घुसून त्याच्यावर केलेला चाकू हल्ला हा खरा होता की अभिनय होता, असा संशय व्यक्त करत नितेश राणेंनी सैफ रुग्णालयातून निघाल्यावर कसा टुनटुन उड्या मारत गेला अशा शब्दात या प्रकरणाची खिल्ली उडवली आहे. मुंबईमधील दादर परिसरात टोरेस नावाच्या कंपनीनं कमी कालावधीत पैसे दुप्पट करून देण्याचा आमिष दाखवत गुंतवणूकदारांची मोठी फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आला. या प्रकारानंतर महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली. आता या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून करण्यात येत असून आता या फसवणुकीच्या प्रकरणात ईडीने एंट्री करत मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी ईडीने मुंबई आणि जयपूरमधील तब्बल 10 ठिकाणी छापेमारी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. गोंदिया जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या धान खरेदी केंद्रावर धानाची विक्री करणाऱ्या 50,000वर शेतकऱ्यांचे 286 कोटी रुपयांचे चुकारे गेल्या 2 महिन्यांपासून थकल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये म्हणून जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ हमीभाव केंद्रावरून धान खरेदी करते. या माध्यमातून झालेल्या 23 लाख क्विंटल धान खरेदीचे 286 कोटी रुपयांचे चुकारे शासनाकडून रखडल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. येत्या 25 तारखेला एकादशीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेसाठी राज्यभरातून भाविक पायी जातात. या पायी जाणाऱ्या भाविकांना आरोग्याच्या समस्या उद्भवत असतात. त्यासाठी मायको एम्प्लॉईज फोरमने स्वखर्चातून भाविकांची आरोग्य तपासणी सुरू केली असून ही सेवा गेल्या 25 वर्षांपासून सुरू असल्याचं कळतंय. फोरमने सुरू केलेल्या या शिबिराचा शेकडो भाविकांना लाभ मिळतोय.
शिवनाथ आसाराम येवळे, राहणार गाजगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. आम्ही निवृत्ती महाराजांच्या दिंडीला चाललो आणि त्र्यंबकेश्वरला. या दिंडीमध्ये जाऊन आम्हाला सुख समाधानी वाटती म्हणून आम्ही जात असतो आणि ह्या दिंडीमध्ये आज आम्ही त्या निमित्तानं चाललो आहोत. असं
काय महत्व या दिंडीचं?
आम्हाला सुख समाधी वाटते निवृत्ती महाराजांची. निवृत्ती महाराजांच्या सोहळा हा वार्षिक सोहळा असतो. या सोहळ्यानिमित्त आम्ही चाललो असं.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. गोंदिया जिल्हा परिषदेच्या ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत जिल्हास्तरीय पलाश मिनी सरस प्रदर्शनाचे आयोजन गोंदिया शहरातील भारतीय स्टेट बँक समोर असलेल्या सुभाष ग्राउंडमध्ये करण्यात आलंय. या प्रदर्शनात उमेद अंतर्गत येत असलेल्या बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तूंची विक्री आणि प्रदर्शन भरवण्यात आलंय. कालपासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याची माहिती स्टॉलधारक महिलांनी दिली आहे.
माझे पूर्ण नाव सोनेश्वरी उत्तमलाल राऊत आहे आणि मी गायत्री स्वयंसहायता महिला बचत गटाची सदस्य आहे. त्याच्यामध्ये महिला बचत गटाच्या माध्यमातून मला जे बांबूचे ट्रेनिंग मिळालेलं आहे, मला त्यात एकही रुपया न लागताना आता तर मी स्वतः एक बचत गटाच्या माध्यमातून ट्रेनर झाली आहे आणि त्याच्यामध्ये एवढा माझा असा प्रॉफिट आहे की मी एका बांबूपासून तरी 2-4 हजार रुपये कमवू शकते. एवढे मला महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रॉफिट झालेला आहे. एका बांबूला जर मी एका दिवसात एक कप साधारण तरी घेतला एक 50 रुपयाच्या, तर मी एका दिवसात 20 कप बनवले तर माझ्या 1000 रुपये पडते. आणि त्याच्यातून जे बांबू 8 फुटाचे असले ते जर बचत असले तर आपण त्याच्यामध्ये अजून काहीतरी बनवू शकतो. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला 1000 5,000चा प्रॉफिट मिळते आणि ते होते माझे सेल.
5 दिवसीय प्रदर्शनात बचत गटाच्या महिलांकडून विविध सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा सादर करण्यात येणार असून बचत गटाच्या महिलांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू आणि खाद्यपदार्थांच्या या प्रदर्शनाला नागरिकांनी एकदा तरी भेट द्यावी असं आवाहन उमेद आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाच्या वतीने करण्यात आलंय.
मिनी सारसचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हो, महिला गोंदिया जिल्ह्यातील महिला बचत गटांनी ज्या काही वस्तूंचं उत्पादन केलेलं आहे त्या उत्पादनाचं प्रदर्शन आणि विक्री आज गोंदियामध्ये सुभाष शाळेच्या ग्राउंडवरती प्रदर्शन लागलेलं आहे. त्या प्रदर्शनामध्ये जास्तीत जास्त गोंदियावासियांनी त्या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि आमच्या ग्रामीण बचत गटाच्या महिलांनी स्वतः तयार केलेल्या ज्या काही कलाकुसरीच्या वस्तू असतील, गृहोपयोगी वस्तू असतील, त्या खाद्यपदार्थ असतील, त्याची जास्तीत जास्त खरेदी करून आपल्या बचत गटाच्या महिलांना प्रोत्साहन द्यावे, असं मी जिल्हा परिषद गोंदिया आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा गोंदियाच्या वतीनं आवाहन करते. धन्यवाद.
भंडारा तालुक्यातील कोथुर्णा रोड जुनी टाकळी येथे अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. शेत जमिनीच्या चुकीच्या सर्वेक्षणाबाबत आणि बुडीत क्षेत्राच्या भरपाईत झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात हे आंदोलन करण्यात आलं असून याबाबत शेतकऱ्यांनी प्रशासनाला वेळोवेळी निवेदन दिले असतानाही कोणतीही कारवाई न झाल्याने शेतकऱ्यांनी अखेर टोकाचं पाऊल उचललंय. आंदोलनादरम्यान शेकडो शेतकऱ्यांनी शासनाकडे योग्य न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. अमरावतीत आदिवासी विभागाच्या आश्रमशाळांचे व्यवस्थापन पोषण आहाराची कमतरता आणि शिक्षकांविना वाऱ्यावर असल्याचे निदर्शनास आलंय. एकीकडे आदिवासी विभाग प्रशासनावर सर्वाधिक खर्च करतो आणि त्याला सर्वाधिक निधी मिळतो. या आदिवासी मुलांना शालेय न्याहारीमध्ये केळी, दूध, अंडी आणि शुद्ध आहार देण्याचे दावे फोल ठरले असून त्यांना प्रमाणित आहार दिला जात नाही असं निदर्शनास आलंय. शाळेच्या परिसराची स्वच्छताही विद्यार्थ्यांकडून केली जाते. विद्यार्थ्यांनी किंवा त्यांच्या पालकांनी तक्रार केल्यास त्यांना इजा करण्याची धमकी दिली जात असल्याची तक्रार पालकांनी केली आहे.
माझं नाव संदीप अंबादास कुमरे, चिरोडी या गावातलाच रहिवासी आहे आणि मी या गावाचा माजी सरपंच आहे. पण या ठिकाणी आम्ही भेट दिली असता या ठिकाणी आतापर्यंत 9 वाजले, अजूनही शिक्षक नाही या ठिकाणी. तसेच ह्या शाळेत विजिट दिली असता तरी पण आतापर्यंत शिक्षक नसूनही या ठिकाणी, कारण की ही आश्रमशाळा जो आहे ही निवासी शाळा आहे. या ठिकाणी पूर्ण इकडे तिकडे बघितलं, परिसर बघितलं, परिसरमध्ये जर बघितलं तर मुलं झाडझूड करत होते. तसे स्वच्छता नाही आहे, सफाई कर्मचारी नाही आहे, शिक्षकही नाही आहे, या ठिकाणी कोणीच उपस्थित नाही आहेत. कालची घटना अशी झाली की या ठिकाणी काही वॉन्टेड असं काहीतरी वॉन्टेड लोक आले होते म्हणते, तरी पण पोलीस लोकांनी शोधाशोध घेतला. असं लोकेशन होते का शाळेच्या जवळपास आले होते, तरी पण ह्या शाळेकडे कोणाचंच लक्ष नाही आहे, दुर्लक्ष आहे. हेडमास्तर नाही आहे या ठिकाणी उपस्थित, अधीक्षक नाही, आपला ह्या शाळेचा अधीक्षक आहे, अधीक्षकले विचार केला असता डेंगे सर आहे, पण त्यांना विचारलं ते बी सकाळी बाहेरून आले म्हणतात. म्हणजे या ठिकाणी कोणीच उपस्थित नाही आहेत. सदर ह्या शाळेकडे शासनानं लक्ष देण्यात यावं, बस इतकं बोलून माझं समाप्त.
आदिवासी विभागाच्या आश्रमशाळांमध्ये निवासी शिक्षकच विद्यार्थ्यांची काळजी घेण्याची जबाबदारी पार पाडत असून बाहेरून येणारे शिक्षक शाळेत गैरहजर राहत असल्याचे समोर आलंय. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांच्या आरोग्याचे आणि शैक्षणिक नुकसान होत असून त्याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांनी आदिवासी प्रशासनाला विचारलाय. यावर आदिवासी विभागाच्या उपसंचालकांनी सदर शाळेला भेट देऊन पाहणी केल्याचं माध्यमांना सांगितलंय.
आपण ज्या चिरोडी शासकीय आश्रमशाळेवर व्हिजिट केलेली आहे, तर आमचं हे विभागीय कार्यालय आहे, अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग, आणि धारणी प्रोजेक्ट जे आहे ते धारणी प्रोजेक्टच्या अंडर ही चिरोडी शासकीय आश्रमशाळा येत आहे. तर याबाबत तिथे किती शिक्षक कार्यरत आहेत आणि त्यांना क्वार्टर्स किती आहेत आणि कोण शिक्षक रोजचे अपडाऊन करतात किंवा तिथेच राहतात, याबाबत खातं जमा करण्यासाठी आम्हाला तिथे चौकशी करू आम्ही आणि त्याप्रमाणे तिथे सर्व चौकशी करून आणि त्यामध्ये जर आम्हाला सापडले कोणी दोषी की जे शाळेवर राहत नाही आहेत आणि व्यवस्थित विद्यार्थ्यांना शिकवत नाही आहेत, तर आम्ही त्यामध्ये त्यांच्यावर योग्य ती प्रशासकीय कारवाई करू.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. भंडाऱ्याच्या लाखांदुरात GT core ST consultancy या बोगस कंपनीने लाखो रुपयांच्या गुंतवणुकीवर मोठा परतावा देण्याचे आमिष दाखवत 7 नागरिकांची 1 कोटी 16 लाखांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना भंडारा जिल्ह्यात घडली आहे. या विरोधात भंडारा पोलिसांनी 6 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून 4 जणांना अटक केली आहे. आरोपींकडून 58 लाख रुपयांची चारचाकी व दुचाकी वाहने असा मुद्देमाल जप्त केलाय. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शहाजी घोडके हे या घटनेचा तपास करतायत. सातारा शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी शहर वाहतूक नियंत्रण शाखेने राबवलेल्या मोहिमेत 36 मॉडिफाय केलेल्या दुचाकींवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये ध्वनी प्रदूषण करणारे सायलेन्सर, हॉर्न आणि अनधिकृतरित्या लावलेले पोलीस सायरन जप्त करण्यात आले आहेत. यापुढेही ही कारवाई अशी सुरू राहणार असल्याची माहिती वाहतूक शहर नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक अभिजित यादव यांनी दिली आहे.
वाहतूक शाखा, वाहतूक नियंत्रण शाखा सातारा शहर या ठिकाणी आज जे मॉडिफाईड केलेल्या बुलेट्स आहेत किंवा बाईक्स आहेत किंवा ज्यांचे सायलेन्सर बदललेले आहेत, ज्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होते, अशा मॉडिफाईड केलेल्या वाहनांवर वाहतूक नियंत्रण शाखेच्या माध्यमातून स्पेशल ड्राईव्ह राबवण्यात आलेले आहे. ज्या माध्यमातून आम्ही स्थानिक नागरिकांना पण आवाहन केलेलं होतं की जर अशा काही गाडी जर तुमच्या शेजारून जात असेल आणि तुम्हाला वाटतंय की ह्या गाडीमुळे आपला नाक त्रास झालेला आहे, तर अशा गाड्यांची इन्फॉर्मेशन आमच्याजवळ द्यावी, त्यांची माहिती गोपनीय ठेवली जाईल. याचबरोबर असा एक ड्राईव्ह घेण्यात आला आणि त्याचबरोबर अजून आम्ही एक ड्राईव्ह घेतला की आम्ही विविध ठिकाणी नाकाबंदी लावून अशा मॉडिफाईड केलेल्या ज्या बाईक्स आहेत त्या आम्ही ताब्यात घेतल्या, त्यांचे सायलेन्सर बदलले, काढून घेतले.
वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.